हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of NNP. NNPमध्ये पहिला एन म्हणजे नेट, दुसऱ्या एन म्हणजे नॅशनल आणि पी म्हणजे प्रोडक्ट होत आहे. असे NNPचा full form net national product होत आहे. NNP. NNPमध्ये पहिला एन म्हणजे नेट, दुसऱ्या एन म्हणजे नॅशनल आणि पी म्हणजे प्रोडक्ट होत आहे. असे NNPचा full form net national product होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.